Audio Jungle. Audio Jungle.
Saloni, जसे की आपण पाहतोय, मी सध्या भेकराईनगरच्या शिवशक्ती चौक या परिसरामध्ये आलो आणि या ठिकाणी आपण पाहतोय आज औदंबरी फाउंडेशन द विजन प्री प्रायमरी स्कूलच्या वतीने संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी सोहळ्याचं आयोजन आणि नियोजन या ठिकाणी केलं होतं, ज्यामध्ये असंख्य अशा बाल विद्यार्थ्यांनी पालखी वारकरी संप्रदायांची वेशभूषा धारण करून या ठिकाणी या कार्यक्रमाला चार चांद जे आहे ते या ठिकाणी लावलेलं होतं. अतिशय सुंदर अशा प्रकारचं नियोजन या ठिकाणी झालेलं होतं. खऱ्या अर्थाने या कार्यक्रमाला ज्यांनी शोभा आणली ते शोभा आणणारे अ, सर्व मान्यवर सदस्य या ठिकाणी आपल्याला सोबत आहेत. आपण या ठिकाणी पाहू शकतोय. आपण त्यांच्याशी यावेळेस या कार्यक्रमाची सविस्तर माहिती घेणार आहोत. आज औदंबरी फाउंडेशन द विजन प्री प्रायमरी स्कूलच्या वतीने घेण्यात आलेला उपक्रम कसा वाटतोय, काय सांग?
The Audambari foundation the vision primary school. अ, मी पण ह्या स्कूलमध्ये माझं प्रथमच वर्ष आहे. मी स्कूलबद्दल बाहेर पण खूप ऐकलेलं होतं, पण आज स्वतः मी अनुभवलं. जसं लोक दर्शनासाठी पंढरपूरची वारी करून पंढरपूरचं दर्शन घेतं विठोबाचं, ते दर्शन मला आज या रिंगण खेळून आणि मुलांचं वेश वेशभूषा बघून मला जाणवलं आणि खूप सुंदर अनुभव होता हा, अविस्मरणीय.
काय?
हा जो आज प्रोग्राम आयोजित केला होता the vision स्कूलने, माझा पण मी पण यामध्ये एक टीचरच आहे. सगळा हा प्रोग्राम पाहून मला खूप आनंद झालेला आहे.
आज जो हा प्रोग्राम साजरा केलेला आहे त्या प्रोग्रामसाठी मी आमचे माननीय सर, मॅडम या दोघांना धन्यवाद करते आणि पूर्ण औदंबरी फाउंडेशनला देखील धन्यवाद.
आजचा जो कार्यक्रमाचं नियोजन होतं अतिशय सुंदर अशा प्रकारचं होतं आणि आजचा हा कार्यक्रम पाहून या ठिकाणी जे अ, महिला भगिनी आहेत त्यांना खूप आनंद झाला आहे, असं देखील प्रतिक्रिया आपल्याला या ठिकाणी दिल्यात. आपल्यासोबत आणखी काही महिला भगिनी आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. ताई, काय सांगाल आजचा?
खूप छान झाला प्रोग्राम आणि मुलांनी डान्स पण खूप छान केला आणि पॅरेंट्सनी पण खूप सपोर्ट दिला.
खूप छान झाला प्रोग्राम आणि पॅरेंट्सनी पण खूप सपोर्ट दिलेला आहे.
आपल्यासोबत या ठिकाणी औदंबरी फाउंडेशन द विजन प्री प्रायमरी स्कूलच्या संस्थापिका अध्यक्ष आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. अ, ताई, सातत्याने आपण वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या उपक्रमाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना चेअरअप करत असता आणि त्यांना प्रोत्साहन देत असता. आज आपल्या मनामध्ये वारकरी संप्रदायाचं नियोजन कार्यक्रम घेतला पाहिजे आणि संकल्पना आपल्या मनात कशी आली?
महाराष्ट्राला इतकी मोठी वारकरी संप्रदायाची पार्श्वभूमी लाभलेली आहे आणि हे हा वारसा पुढे नेणं हे आपल्या याला पिढीचं काम आहे आणि हे पिढ्यानपिढ्या आपल्या आपण हे काम केलं, आपल्या लहान मुलांचं हे घेतलं तरच त्यांना कळणार आहे की दिंडी काय आहे आणि पालखी काय आहे. त्यामुळं आम्ही ठरवलं की नाही, आपल्या पुढच्या पिढीला हे सगळं माहीत झालं पाहिजे, म्हणून मग आम्ही हा कार्यक्रम घेत असतो.
प्रोग्राम खूप सुंदर झाला. धन्यवाद.
सर आणि मॅडम दरवर्षी प्रमाणे हे कार्यक्रम करतात. खूप सुंदर प्रमाणे, म्हणजे आपल्याला इतकं शिकण्यासारखं आहे की आपल्याला पुढच्या पिढींना वारी आणि आपल्याला हे समजलं पाहिजे की आपल्याला ही दिंडी काय आहे म्हणून, आणि खूप छान कार्यक्रम करतात.
खूप छान कार्यक्रम.
शिक्षक हे फक्त विद्यार्थ्यांचे गुरुच नाही, तर शिक्षक हे विद्यार्थ्यांचे दुसरे पालक आहे असं म्हणायला हरकत नाही. अशा पद्धतीने the vision pre primary स्कूलच्या वतीने आज संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी सोहळ्याचं आयोजन जे आहे ते करण्यात आलं होतं आणि या कार्यक्रमाला विद्यार्थी अतिशय वेगवेगळ्या पद्धतीचं वेशभूषा धारण करून या कार्यक्रमाला सहभागी झाले होते. या कार्यक्रमामध्ये फक्त विद्यार्थीच नाही तर विद्यार्थी, विद्यार्थ्यांचे पालक आणि मोरेश्वर सोसायटीचे असंख्य समुदाय जो आहे तो या ठिकाणी सहभागी झाला होता आणि कार्यक्रमाचा आनंद घेतलेला आहे.
आज आमच्या मोरेश्वर सोसायटीमध्ये औदंबरी फाउंडेशन द विजन प्री प्रायमरी स्कूल संस्थापक प्रशांतदादा बनकर यांनी दरवर्षीप्रमाणे त्यांच्या शाळेतील लहान मुलांच्या दिंडीचं नियोजन आमच्या सोसायटीमध्ये केलं होतं. आज इतक्या उत्कृष्टपणे हे सर बनकर सरांचं जे नियोजन असतं ते बघून आज लहान मुलांमध्ये ते चांगल्या प्रकारे हिंदू संस्कृती जागवण्याचा उपक्रम राबवतात आणि याचा आम्हाला त्यांचा अभिमान वाटतो की त्यांनी आमच्या सोसायटीला इथे त्यांची लहान मुलं आणून आमच्या सोसायटीतील वातावरण एकदम भक्तिमय करून टाकतात. पूर्ण रुपीनगर परिसरात ते व्हिजन स्कूल प्रे प्रायमरी स्कूलचा औदंबरी फाउंडेशनचं आज नावलौकिक वाढतंय. आज वेळोवेळी सर्व हिंदू संस्कृती जोपासण्याचं काम शिक्षणाबरोबर ते इतर मुलं आपल्या मुलांना देखील देतात आणि ते आत्ता काळाची गरज आहे. त्याबद्दल मी मोरेश्वर सोसायटीचे चेअरमन, सेक्रेटरी व सर्व सभासदांच्या वतीने मी Prashant Bankar, Audambari school foundation the vision primary स्कूलचे संस्थापक यांचे मी आभार मानतो. आणि आमच्या सोसायटीमध्ये आपले सर्व माऊली विठ्ठलाच्या रूपानेच आज आमच्या इथं आले, त्याबद्दल मी सरांचे धन्यवाद मानतो. येथून पुढे देखील असेच हिंदू संस्कृती जोपासण्याचं कार्य त्यांच्या हातून होत राहो ह्या मी त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
कसं वाटतं एकंदरीत या सगळा कार्यक्रम पाहिल्यानंतर?
खूप छान वाटतंय आणि व्हिजन प्रायमरीकडून जो कार्यक्रम पालखीचा साजरा केला, त्यांच्या स्कूलपासून मोरेश्वर सोसायटीपर्यंत जी दिंडी आणली गेली, महाराष्ट्रामध्ये संत परंपरा ज्ञानेश्वर माऊली तुकाराम महाराज यांच्या पालखीबरोबरच आपणही महाराष्ट्राची संस्कृती आणि परंपरा टिकवण्याचं, जोपासण्याचं जे काम या संस्थेने केलेलं आहे हे अगदी गौरवास्पद आहे आणि ह्या संस्थेने असंच काम चालू ठेवावं हीच माझी अपेक्षा.
त्याचबरोबर आपल्यासोबत मोरेश्वर सोसायटीचे चेअरमन सुद्धा आहेत, आपण त्यांच्याशी देखील संवाद साधणार आहोत. दादा, काय सांगाल आजच्या या उपक्रमात?
च्या उपक्रमाचे काम ह्या शाळेमार्फत जे व्यवस्थित आहे ते आम्हाला खूप छान आवडलं आणि आम्ही वारंवार मोर्शी सोसायटीने आम्ही सहकार्य करतो. तिथून जी पालखी दिंडी निघाली होती ती सरांनी आमच्या सोसायटीपर्यंत पोच केलेली आहे. व्यवस्थित कार्यक्रम झालेला आहे. आमच्या सोसायटीत ज्ञानेश्वर महाराजांची दिंडीचे सोहळा थोडासा असतो पालखी इथून जाताना.
त्याचबरोबर काही नागरिक सुद्धा आपल्यासोबत जुडलेत, आपण त्यांच्याशी देखील संवाद साधणार आहोत. दादा, काय सांगाल?
अ, खूप छान प्रकारे अ, कार्यक्रम साजरा झालेला आहे इथे आणि मी अपेक्षा करतो की दरवर्षी अशाच प्रकारचे अ, सोहळे इथे साजरे व्हावेत, कारण लहान मुलांचं हेच वय आहे जिथे संस्कृती जपली जाते, संस्कार चांगले होतात आणि औदुंबर फाउंडेशन खूप चांगल्या पद्धतीने हे काम करत आहे. अ, माझी मुलगी सुद्धा अ, त्यांच्याच अ, शाळेमध्ये शिकत आहे आणि तिने पण वेगवेगळ्या अ, सोहळ्यामध्ये भाग घेतलेला आहे आणि खूप छान तिची पण अ, प्रगती आहे. संस्कार हे खूप महत्त्वाचे आहेत आणि जे आम्हाला हवं आहे ते औदुंबरी अ, फाउंडेशनकडून आम्हाला भेटते. त्याच्यामुळे खूप खूप धन्यवाद त्या गोष्टीसाठी.
दादा, काय सांगाल?
माझं नाव दीपक जाधव. अ, मी माझ्या अ, मुलीला अक्षरा जाधव तिला नर्सरीला ॲडमिशन घेतलं आहे आणि ज्यावेळेस प्रथमतः मी गेलो होतो त्यावेळेस खूप म्हणजे क्राऊड वगैरे दिसलं. मला वाटलं नव्हतं की माझी मुलगी अशी इतके म्हणजे छान प्रकारे ते शाळेत बसेल, अ, छान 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 गोष्टी शिकेल. एका दिवसात तिने म्हणजे हातामध्ये पेन पकडायला आणि लगेच तिने अ, ते तिचे होमवर्क जे आहे ते ती स्वतः करायला लागली. दोन मिनिटात तिने दोन पेजेस होमवर्क पूर्ण करून टाकले. म्हणजे असं म्हणजे छान प्रकारे शिकवतात. मला असं वाटतं की म्हणजे अ, औदुंबर फाउंडेशन हे खरंच अ, शिक्षणासाठी लहान मुलांच्या प्रीस्कूलसाठी खूपच चांगलं आहे आणि अ, खरंच मी थँकफुल आहे अ, सगळं सगळ्या शिक्षकांचा. शाळेमध्ये इतक्या छान छोट्या छोट्या मुलांना असं म्हणजे हे लहानपणापासून शिकवण हे खरंच आपल्या एक संस्कृतीला धरून आणि हे अभिमानाची गोष्ट आहे. सरांचं खरंच अ, प्रशांत सरांचं मी खरंच कौतुक करतो की त्यांनी इतके छान छान योजना स्कूल थ्रू राबवलेत. खरंच खूप ग्रेट. आणि आजपर्यंत मी कधीच म्हणजे एवढं एक्सपिरियन्स केलं नव्हतं. पहिल्यांदा माझ्या मुलीला मी नर्सरीत ॲडमिशन घेतलं आणि तिने एवढं सगळं साड्या घालून लहान लहान मुलांना पूर्ण वारकरी वगैरे सगळं बनवून त्यांना खूप छान म्हणजे सादरीकरण केले. धन्यवाद.
नक्कीच औदंबरी फाउंडेशन द विजन प्री प्रायमरी स्कूलच्या वतीने आज या ठिकाणी संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी सोहळ्याचं आयोजन जे आहे, नियोजन जे आहे ते या ठिकाणी केलं होतं. आणि औदंबरी द प्री प्रायमरी स्कूलच्या वतीने जर पाहिलं तर वेगवेगळ्या पद्धतीचे उपक्रम सातत्याने दरवर्षी घेत असतात, परंतु आज या ठिकाणी संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी सोहळ्याचं नियोजन जे केलेलं आहे त्या नियोजनामध्ये असंख्य अशा विद्या बाल विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या प- पद्धतीचं वेशभूषा जी आहे ते धारण केलं होतं, ज्यामध्ये आपण संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांना देखील पाहतोय. त्याच वेशभूषामध्ये बाल विद्यार्थ्यांनी सुद्धा आपली वेशभूषा परिधान केलं होतं. त्यानंतर आपण वारकरी संप्रदायामध्ये जर पाहिलं तर असंख्य अशा वारकरी संप्रदाय देखील वेशभूषा या बाल विद्यार्थ्यांनी या ठिकाणी धारण केलं होतं. आपल्यासोबत आणखीन काही महिला पालक आहेत, आपण त्यांच्याशी देखील संवाद साधणार आहोत. ताई, आज अ, औदंबरी फाउंडेशन द विजन प्री प्रायमरी स्कूलच्या वतीने संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी सोहळ्याचं आयोजन केलेलं होतं.
आपल्या विद्यार्थ्यांनी त्यामध्ये समावेशी होता, भाग घेतला होता. कसं वाटतं या सगळा कार्यक्रम पाहून?
मला खूप छान वाटतंय. मग मी यू के जीला माझ्या मुलीचं ॲडमिशन घेतलं यावर्षी आणि त्यांचा हा फर्स्ट कार्यक्रम बघून मला म्हणजे खूप छान वाटतंय आणि त्यांनी पूर्ण पॅरेंट्सचा पण सहभाग घेतला, त्यामुळे आम्हालाही बघायची संधी मिळाली कसं आहे काय आहे, आणि वारीचा आनंद घेता आला, कारण की त्यात सगळे होते, विठ्ठल, रखुमाई, मुक्ताई, हे आम्हाला सगळे कॅरेक्टर वेगवेगळे बघायला मिळाले. मुलांचे छोटे छोटे डान्स बघायला मिळाले, ते बघून आम्हाला खूप अतिशय आनंद झाला.
काय सर?
या खूप आनंद झाला. माझं पण ह्या वर्षी पहिल्यांदाच मी यू के जीला टाकलेलं आहे हिला, पण हिच्यामध्ये खूप प्रोग्रेस आहे, खूप चांगलं. आणि ही वारीमध्ये तुम्ही पालकांना पण इन्क्लूड केले, त्याच्यामुळे हे अजून जास्त उत्साह आला आहे या पालखीला. खूप चांगलं.
ही तर माझी पहिलीच वेळ होती. एल के जीला माझी मुलगी आहे, पण खूप छान वाटलं. पहिल्यांदा असं काहीतरी बघितलं मी, म्हणजे आपल्या संस्कृती जपण्यासाठी कोणती तरी म्हणजे म्हणजे फाउंडेशन घेत आहे, तर मला खूप छान वाटलं. मुलं खूप छान डान्स केले. जी जिजा आहे तिने ती ताटी उघडा ज्ञानेश्वर इतकं छान, इतकी मोठी ती स्टोरी असून तिने खूप छान सांगितलं. मला खूप छान वाटलं. म्हणजे वेगळं वेगळं डान्स आणि मुलांचं प्रोग्रेस खूप छान.
आपल्यासोबत यावेळेस माजी सैनिक आहेत, आपण त्यांच्याशी देखील संवाद साधणार आहोत.
मी माजी सैनिक अ, केतन भवर आणि अ, औदुंबरी फाउंडेशनचे अध्यक्ष अ, श्री प्रशांत बनकर सर हेही अ, माजी सैनिक आहेत. आणि अ, माझी मुलगी गेल्या तीन वर्षापासून अ, ह्या प्री स्कूलमध्ये शिकते आणि अ, त्या तीन वर्षामध्ये मी कंटिन्यूस बघतोय की सरांनी जे उपक्रम, सांस्कृतिक कार्यक्रम घेतलेत, आपली संस्कृती जपण्यासाठी खूप परिश्रम घेतलेत आणि अ, ही ॲक्च्युली खूप गरजेची गोष्ट आहे अ, आपल्या संस्कृती जपण्यासाठी. आणि आजचा जो कार्यक्रम झाला खूप वाखाणण्याजोगता कार्यक्रम होता. अ, वारकरी स- संप्रदायाच्या चिमुकल्यांनी वारकरी संप्रदायांचं अ, हे केलं, अ, आपली संस्कृती जोपासण्यासाठी. आजचा दिवस अ, आज हा खूप चांगला गेला पालकांच्या वतीने आणि आशा आहे की इथून पुढे ही स्कूल अशीच अ, कामगिरी करेल.
नेहमीप्रमाणे व्हिजन प्री प्रायमरी स्कूलनी आजही खूप छान अ, वारकऱ्यांचा मेळावा भरवला म्हणता येईल. आपल्या महाराष्ट्रामध्ये काय पूर्ण भारतामध्ये कुठलं मोठं संप्रदाय असेल तर ते वारकरी संप्रदाय आहे. तर व्हिजन पब्लिक स्कूलनी अक्षरशः लहान मुलांच्या व- म्हणजे त्यांची वेशभूषा पाहून अक्षरशः ते अ, खरोखरचे विठू माऊली, ज्ञान ज्ञा- ज्ञानेश्वर माऊली आपल्या इथे आले का काय असं वाटायला लागलं होतं. मुलां टीचर लोकांनी मुलांकडनं खूप छान नृत्य अ, तयार करून घेतले होते. त्यांचे खरंच खूप कौतुक. व्हिजन पब्लिक स्कूलचे अ, प्रशांत सर आणि रेणू मॅम नेहमीच अशा उपक्रमांना नेहमी सहकार्य करत असतात. मुलांकडनं त्या गोष्टी करवून घेत असतात, पालकांनाही ते सहभागी करून घेत असतात. त्याबद्दल त्यांचे खरंच खूप कौतुक आणि खूप छान वाटलं आमच्या सोसायटीमध्ये ते आज आले आणि खरोखरच आज अ, म्हणजे जर वाखरीचं रिंगण जे असतं ते जसं काही इथे भरलं होतं का काय असं वाटलं आम्हाला. आणि खूप छान हा कौतुक सोहळा झाला आणि माऊलींच्या गजरामध्ये खूप छान सगळ्यांनी अ, सहभागी झाले, त्याबद्दल सगळ्यांचे विशेष कौतुक आणि सगळ्यांचे आभार. Thank you.
दरवर्षी या याचप्रमाणे नियोजन करतात, याचप्रमाणे पुढेही ॲक्च्युली याप्रमाणे त्यांनी उपक्रम अ, असे घेत जावे ही अ, हीच ॲक्च्युली त्यांना विनंती आहे.
जय हिंद.
मी अ, माजी वायुसैनिक प्रशांत हिंदुराव बनकर, अ, सध्या औदुंबरी फाउंडेशनचे अध्यक्षपद हे माझ्याकडेच आहे. प्रत्येक वर्षाप्रमाणे यावर्षी सुद्धा आम्ही अ, पालखीचा प्रोग्राम आयोजित केला होता. आपल्या विश्वाचे आराध्य दैवत विठू माऊली, आपले कितीतरी वारकरी संप्रदायातले अ, वारकरी आहेत, ते प्रत्येक वर्षी ऊन वारा पाऊस या कशाचीही चिंता न करता पावलोपावली ते जातात आणि पंढरीच्या विठुरायाला नमस्कार करतात. आमच्या स्कूलमध्ये, the vision pre स्कूलमध्ये आम्ही आपली संस्कृती जोपासण्यासाठी आपल्या चिमुकल्यांच्या मदतीने, त्यांच्या पालकांच्या मदतीने आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आमच्या ज- जवळ असलेल्या मोरेश्वर सोसायटीच्या सर्व सन्माननीय सदस्य, सभासद यांच्या मदतीने आम्ही हा प्रोग्राम हा राबवत असतो. यामध्ये पारंपरिक आणि अ, वारकरी संप्रदायातली वेशभूषा, त्याचप्रकारे त्या त्यांच्यातले असणारे नृत्य याचं सादरीकरण पण केलं जातं. या अ, कार्यक्रमाला यशस्वी अ, करण्यापाठीमागे सगळ्यात मोठा जो मोलाचा हातभार लागलेला आहे तो माझ्या सर्व स्टाफचा लागलेला आहे. त्याचबरोबर सर्व पालकांचा अ, प्रतिसाद चांगला होता आणि अ, सर्वात महत्त्वाचं म्हणजे मोरेश्वर सोसायटीचा प्रतिसाद. त्याच्याबद्दल मला अ, त्यांचे आभार हे शब्दात मी मानू शकत नाही, कारण प्रत्येक कार्यक्रमाला आमचं त्यांना आणि त्यांचं आम्हाला सहकार्य असतं. आणि असे आपली हिंदू संस्कृती जपण्यासाठी आपले सांस्कृतिक कार्यक्रम नेहमीच आम्ही घेत राहू आणि या संस्कृतीची जोपासना करत राहू आणि त्या प्रकारे अ, ह्या वर्षी आम्ही केलेले आहे आणि इथून पुढे आम्ही करत राहू. आणि अ, तसेच अ, त्या परिसरातल्या सर्व नागरिकांचे पण मी अ, मनस्वी आभार आहे. जय हिंद.
कॅमेरामन अजय सूर्यवंशीसह मी मनीष कांबळे, भेकराईनगर.
तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. तसंच बेल आयकॉनचं बटन दाबून कमेंट करायला मात्र विसरू नका, कारण बातमी तुमची, साथ आमची, आपल्या हक्काचं चॅनल. धन्यवाद.